हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला बेसन पीठ आणि कैरी यापासून अगदी भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. खरंच रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. फक्त तुमच्याकडे थोडीशी कैरी हवी आणि एक वाटी बेसन पीठ हवं. तुम्ही आरामात ही रेसिपी करू शकता. अजिबात जास्तीचं साहित्य लागत नाही, कमीत कमी साहित्यात आणि तितकीच चविष्ट रुचकर अशी ही रेसिपी तयार होणार आहे. तर बघा, त्यासाठी इथे मी एक कैरी घेतली आहे आणि अगदी छोटी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आपल्याला संपूर्ण कैरी लागणार नाही आहे, पुढे मी तुम्हाला सांगेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लगेच करा, नंतर विसरून जाता. सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. बघा, जे आपण बेसन पीठ घेतलं होतं ते एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलं मी. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोडं पाणी घातलं म्हणजे मग पिठाच्या गाठी होती नाही आणि बेसन पीठ छान असं फेटून घ्यायला मदत होते. त्यानंतर बघा, पुन्हा मी थोडंसं पाणी घातलं आणि हे बेसन पीठ छान असं एकजीव करून घेतलं. इथे व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे पाणी घालतानाचा, तर तेवढं समजून घ्या. बघा, बेसन पीठ घालून आणि पाणी घालून आपण हे छान एकजीव करून घेतले. सगळ्या गाठी थोडक्यात फोडून घेतलेल्या आहेत. आता हे साईडला ठेवून देऊया. आणि इथे पाहू शकता तुम्ही, लसूण घेतलाय आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची आणि लसूण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याची दरदरीत अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. हवं असल्यास तुम्ही ठेचून घेतलात मिरची आणि लसूण तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे. आता इथे एक कैरी आहे, बघा मोठी कैरी आहे. आता ही गावाकडची कैरी आहे म्हणून एवढी मोठी आहे, पण आपल्या ज्या नॉर्मल तोतापुरी कैऱ्या येतात ना छोट्या, त्या घेतल्यात तरीसुद्धा चालणार आहे. आपल्याला ह्या संपूर्ण कैरीची गरज पडणार नाही आहे, अगदी थोडीशी कैरी आपल्याला या रेसिपीसाठी हवी आहे. तर बघा, इथे मी कट करून घेते कैरी. अर्धी मधनं कट नाही केली, कारण मी ही कैरी लगेचच वापरणार नाही आणि मग ती लवकर खराब होऊ शकते किंवा सुकू शकते. त्यामुळे अशा पद्धतीने जितकी गरजेची आहे तितकीच कैरी मी कट करून घेते. बाकीची प्लास्टिकच्या पिशवीमध्ये फ्रीजमध्ये जर ठेवली तर आरामात बर बऱ्याच दिवस तशीच राहते कैरी. अशी मोकळी न ठेवता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा, म्हणजे ती छान अशी हिरवीगार आणि टवटवीत राहते न सुकता. ही तुम्हाला मी एक प्रकारे टीप दिली असं समजलात तरी चालेल. बघा, मी इथे एक फोड अशी पूर्ण कैरीची काढून घेते.
तुकडे झाले तरी चालणार आहे, कारण अशा पद्धतीने काढायला गेलं तर थोडं डिफिकल्ट आहे. तुटली तरीसुद्धा चालणार आहे, पण आपल्याला खूप कैरी नको आहे ही गोष्ट लक्षात घ्या. अगदी थोडीशी कैरी अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. तोतापुरी कैरी असेल तरी चालणार आहे. ही थोडी मोठी कैरी आहे, लहान असली तरी चालेल, फक्त एवढं की जास्त आंबट घेऊ नका. कमीत कमी आंबट कैरी या रेसिपीसाठी हवी आहे. आता बघा, इथे मी अशा पद्धतीने ही कैरी किसून घेणार आहे. याची साल तुम्ही घेतलीत तरी चालेल, नाही घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे. आपल्याला कैरी अगदी बारीक किसणीनेच किसून घ्यायची आहे. जी अद्रक किसायची किसणी येते ना, त्याच किसणीने ही कैरी आपण अशा पद्धतीने किसून घेणार आहोत. तर बघा, इथे मी संपूर्ण कैरी अशाच पद्धतीने किसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पाहू शकता तुम्ही, इथे बघा ही कैरी आपली किसून तयार झाली आहे. आपल्याला एक छोटी वाटी बेसन पिठासाठी इतकी कैरी पुरेशी आहे. खूप जास्त कैरी वापरायची नाही, नाहीतर मग पदार्थ आंबट होऊ शकतो. तर चला आता पटकनी फोडणी तयार करूया. इथे पहा, कढई घेतली. कढईमध्ये गरजेनुसार म्हणजेच दीड पळी इतपत तेल घातलं. तेल छान गरम झालं, मोहरी घालायची. मोहरी छान फुलून द्यायची. त्यानंतरनं पुन्हा दोन चमचे जिरं घातलेले. आता जिरंसुद्धा छान फुललं की यामध्ये हिंग आणि कढीपत्त्याची पानं घालायची. पहा, कढीपत्तासुद्धा छान तेलावरती परतून झालाय. यामध्ये आता मी जो ठेचा करून ठेवला होता ना लसूण आणि मिरचीचा, तो घालून घेतला. आता तेलावरती लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व जिन्नस परतवून घेतले. त्यानंतर यामध्ये एक बारीक साईजचा कांदा, छोटा कांदा छान बारीक कट करून घेतला होता, तो ॲड केलेला आहे. आता कांदा मऊ होईपर्यंत मी असा परतवून घेतलाय. पहा, अशा पद्धतीने छान असा मऊ होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. खूप डार्क गोल्डन रंगावरती परतायचा नाहीये. त्यानंतरनं यामध्ये जी किसून ठेवलेली कैरी होती ना, ती ॲड करायची आहे. आता ही कैरीसुद्धा या कांद्यासोबत छान परतवून घेते अशा पद्धतीने. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. विसरण्याआधी लगेच करून घ्या. पहा, कैरी एक मिनिटभर तेलावरती परतून घेतली. त्यानंतरनं यामध्ये थोडीशी हळद घालायची. आता हळदसुद्धा आपण या सर्व मिश्रणासोबत परतवून घेऊया, छान अशी मिक्स करून घेऊया. पहा, इथे मी छान अशी हळदसुद्धा परतून घेतली. जवळपास एक अर्धा मिनटं परतवून झालेलं आहे. त्यानंतरनं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि ते यामध्ये ओतलं. आता मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी लसूण आणि मिरची होती म्हणून मी त्यामध्ये पाणी घालून ओतले. तुम्ही डायरेक्ट ग्लासानेच यामध्ये पाणी घातलं तरीसुद्धा चालणार आहे. गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. त्यापूर्वी इथे चवीनुसार मीठ ॲड करते मी. पहा, आता पाण्याला छान अशा आपण एक उकळी येऊन देऊया, म्हणजे आपण जो पदार्थ करणार आहोत तो अगदी परफेक्ट होईल. तर पहा, इथे पाण्याला हलकी हलकी अशी बघा उकळी आलेली आहे, मस्त उकळी आली आहे. आता आता आपण काय करायचंय, जे बेसन पीठ छान असं मिक्स करून ठेवलं होतं ना ते यामध्ये ॲड करायचे. तुम्ही बेसन पीठ खलवून न घेता यामध्ये घातलं तरीसुद्धा चालणार आहे, पण त्याच्या गाठी होतात, मग त्यापेक्षा अशा पद्धतीने केलं की सोपं जातं. तर पहा, इथे मी बेसन पीठ घातल्यानंतरनं हे सर्व छान असं पटापट मिक्स करून घेते, म्हणजे गाठी होणार नाहीत. अशा पद्धतीने पहा, मी सगळ्या गाठी फोडून घेते. तुम्ही पाहताय आपल्या बेसन पिठाला, पिठल्याला एवढा सुंदर रंग आलेला आहे. विचार करा, हे बेसन पीठ किंवा पिठलं खायला किती जास्त छान लागत असेल. पहा, अगदी या पद्धतीने बारीक गॅसवर आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात एकही गाठ होऊन द्यायची नाहीये. अशा पद्धतीने सतत हलवत मी हे छान मिक्स करून घेतलं. आता हे पिठलं थोडं घट्ट वाटतंय, मला भाकरीसोबत सुद्धा खायचंय आणि भातासोबत सुद्धा, त्यामुळे थोडंसं मला हे पिठलं पातळ हवंय. मी यामध्ये कोमट पाणी करून घातलेलं आहे नंतरनं. पहा, आता पुन्हा मी हे छान असं एकजीव करून घेते. तुम्हाला हे पिठलं किती पातळ किंवा किती घट्ट हवंय त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचे. तर इथे बघा, या पद्धतीने मी हे पिठलं ठेवलेलं आहे. थोड्या वेळानंतरनं जेव्हा आपण पिठलं शिजवून घेणार तेव्हा ते पुन्हा थोडंसं घट्ट होणारच आहे, त्यामुळे इथे मी सुरुवातीला थोडं पातळ ठेवलेलं आहे. पहा, आता हे आपण हा चमचा काढून टाकूया आणि यावरती झाकण ठेवूया. खूप जास्त वेळ नाही, फक्त दोन ते अडीच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. आता बघा, दोन अडीच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. पाहू शकता तुम्ही, मस्त असं पिठलं होत आलेलं आहे. मध्ये मध्ये झाकण काढून अशा पद्धतीने हलवून घेतलं की बेसन खाली तळाला बसत नाही आणि मग ते करपत सुद्धा नाही. त्यामुळे ही स्टेप मात्र नक्कीच फॉलो करा.
अशा पद्धतीने दीड दोन मिनिटांनंतरनं झाकण काढायचं आणि एकदा चेक करून घ्यायचं. तर बघा, अगदी सगळीकडून छान असं मी हलवून घेतलंय. पुन्हा झाकण ठेवलं आणि एक दोन मिनटं होऊन दिलं. बेसन पीठ शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे कमीत कमी पाच मिनटं ते जास्तीत जास्त सात आठ मिनटं हे बेसन पीठ शिजण्यासाठी दिले पाहिजे. पहा, बेसन पिठाला वरतून चकाकी आलेली आहे, म्हणजेच आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त दिसायला जितकं सुंदर दिसतंय ना, खायला त्याहून कमाल लागतं. ज्यावेळेस हे पिठलं तयार होतं त्यावेळेस त्याचा सुगंध घरभर पसरतो आणि खरंच खूप मस्त होतं हे पिठलं. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही या पद्धतीने. वरतून भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व छान पुन्हा मिक्स करून घ्यायचे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे, म्हणजे कोथिंबीरीचा हिरवेपणा तसाच टिकून राहील. तुम्हाला माझी आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.